CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
सांगलीचे आजी-माजी खासदार भर सभेतच भिडल्याचा प्रकार घडला आहे. तासगावमध्ये खासदार विशाल पाटील आणि भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादीचा प्रकार घडला आहे आणि यावेळी संजय काका पाटील समर्थकांनी थेट खासदार विशाल पाटलांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला आहे. तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत हा सर्व प्रकार घडला आहे. तासगावमधल्या रिंग रोड मंजुरी मुद्द्यावरून विशाल पाटलांनी केलेल्या भाषणाला संजय काका पाटलांनी आपल्या भाषणातून आक्षेप घेतला आणि त्यानंतर खासदार विशाल पाटलांनी देखील संजय काका पाटलांच्या आरोपांवर आक्षेप घेतल्यानंतर दोन्ही आजी-माजी खासदारांमध्ये व्यासपीठावर जोरदार वादावादी झाली आणि यावेळी संजय काका पाटील समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत खासदार विशाल पाटलांकडे धाव घेतली आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर आजी-माजी खासदारांच्या आजच्या प्रकरणावरून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचे आणखीन पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
चमकोगिरी राजकारणातील धंदा बंद करा. चमकोगिरी बंद करा. कोणतरी साहेब, बस खाली. बस खाली, बस खाली. राजकारणामध्ये चमकोगिरी बंद करा. मला पुन्हा त्या रस्त्यावर आणू नका, खाली बसा. वकील, अ वकील, बसा खाली बसा. मला चांगलं माहिती आहे, खाली बसा. संजय पाटलावर गुन्हा दाखल करायला चार चार पाच कोर्ट, पोलीस स्टेशन पुढे काय हे राहू दे, मला माहिती आहे, बसा खाली.